तर सध्याच्या घडीला सर्वांना माहीतच आहे, अल्लू अर्जुनने जे काही आहे पान मसाला आणि लिक्वर अर्थातच दारू या दोन गोष्टींची जाहिरात जी होती, ज्यामध्ये त्याला दहा करोड रुपयांची ऑफर आलेली होती, तर ती नाकारली. आणि हे ऑफर नाकारल्यानंतर अनेक बॉलिवूड सेलिब्रिटी आणि मग जे काही क्रिकेटर्स वगैरे आहेत, जे मसाला किंवा गुटखा किंवा मग जे काही आत्ताचे जुगार वगैरे ड्रीम इलेव्हनसारखे गेम्स असतील यांना प्रमोट करतात, तर यांच्यावर नेटिझन्समधून खूप सारा रोष उडवल्याचा पाहायला मिळतं. दुसरीकडे अल्लू अर्जुनची सर्वजण तारीफ करत असल्याचं देखील पाहायला मिळतं. पण मुळात दुसरा एक प्रामुख्याने मुद्दा जर हायलाईट करायला गेलं तर मी या ठिकाणी एक सांगू इच्छितो की सेलिब्रिटी जे आहेत, जे ॲड करतात मोस्टली, तर ते मसाला वगैरे या गोष्टींचे ॲड करतात. त्यानंतर लिक्वडच्या तर ॲडव्हर्टाईज आजकाल पाहायला मिळत नाहीत जास्त प्रमाणात, जरी थोड्याफार प्रमाणात पाहायला मिळाल्या तरी त्या केल्या गेलेल्या असतात. पण बॉलिवूड सेलिब्रिटी असतील ज्यांची नावं प्रामुख्याने यात घेतली जातात, तर ते तेवढ्या प्रमाणात चॅरिटी देखील करतात, ज्याच्यामधून त्यांचा जो पैसा जे काही येतो तर तो पैसा तो वेगवेगळ्या गावांना किंवा त्यांच्या जे फाउंडेशन ते चालवतात, जसं की शाहरुख खान मीर फाउंडेशन चालवत असेल तर ॲसिड अटॅक विक्टिम्सच्या ज्या महिला असतात तर त्यांचं जे काही प्रामुख्याने लाईफ सुधारण्याचं काम जे करतं तर ते मीर फाउंडेशन करतं. तर अशा या फाउंडेशनना जर पैसा उभा राहण्याची जर गरज भासत असेल तर या सेलिब्रिटींकडून अशा ठिकाणाहून पैसा उभा केला जातो. आता ऑब्वियस गोष्ट आहे की साऊथमध्ये थोडेफारच मोजके सेलिब्रिटी आहेत ज्या अशा एन जी ओ किंवा अशा मग गोष्टी करतात, but most of the times south सेलिब्रिटीजकडून सिनेमामध्ये अशा गोष्टींचं प्रामुख्याने कल्चर वगैरे जे काही एथिक्स आहेत ते पाहायला मिळत नाहीत. मग त्यांनी सिनेमा हे त्यांचं प्रमुख माध्यम असताना सिनेमामध्ये त्यांनी कल्चरल गोष्टी जास्त ॲस्पेक्टने व्यवस्थित पद्धतीने दाखवायला पाहिजेत. पुष्पामध्ये जर बघितलं तर रश्मिकाचं जर कॅरेक्टर तुम्ही फॉर एक्झाम्पलसाठी घेतलं तर तिथे ते कॅरेक्टर फिमेलला एक प्रकारे निगेटिव्ह वेमध्ये दाखवणार आहे की महत्त्वाकांक्षा किंवा स्वतःची इच्छा नसलेली स्त्री त्या ठिकाणी दाखवण्यात आलेली आहे. के जी एफमध्ये सुद्धा तसंच होतं. तो हिरो तिला उचलून घेऊन जातो आणि घेऊन गेल्यानंतर त्याच्या घरात ती राहायला लागते, तिच्या इच्छेविरुद्ध आल्या आली असताना ती तिथं राहायला लागते आणि त्या हिरोच्या प्रेमात पडते. अशा पद्धतीचा कंटेक्स्ट जो काही दाखवलेला आहे तर तिथं कुठंतरी चुकीच्या गोष्टी आहेत. जर तुम्हाला एथिक्स अँड प्रॉबेबल व्हॅल्यू दाखवायच्या तर तुमच्या कामाच्या माध्यमातून त्या दाखवा. वैयक्तिक लेवलला इकडं एथिक्स आणि आम्ही ह्या जाहिराती नाकारल्या वगैरे वगैरे हा दिखावा करण्याची कुठलीही गरज नाही. मी अल्लू अर्जुनला या ठिकाणी ट्रोल अजिबात करत नाही आहे, फक्त मी काही फॅक्ट सांगतोय ज्या फॅक्ट्स तुम्हाला माहीत नसतात किंवा फॅक्ट्स ज्या आहेत त्या तुम्ही आंधळेपणाने स्वीकारायला लागता काही ज्या सोशल मीडियावर लगे लोक येतात त्या.